चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता 31 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही 31 ऑगस्टपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 100% होऊ शकतो 2500 पार. पण असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता 31 ऑगस्टपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि जर खरंच असं झालं तर अशा परिस्थितीमध्ये मग आपण सर्वांनी 31 ऑगस्टपर्यंत कांदा भाव 2500 पार गेल्यास तिथं कांदा विकायचा अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर 100% हा व्हिडिओ आपल्याला आवडेल. त्यामुळे या व्हिडिओला इथंच लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी कळकळीची विनंती हात जोडून करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी जरूर माझी ही मेहनत बघून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं, ज्याच्यामुळं काय होईल की आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल व चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे सातत्यानं आपल्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ हे या ठिकाणी पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत होईल. याच्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की देशांतर्गत बाजारामध्ये आता 31 ऑगस्टपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार जाण्याची शक्यता निर्माण झाली.
पण असं काय घडलंय अचानक की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 31 ऑगस्टपर्यंत 2500 पार जाण्याची शक्यता निर्माण झाली, याच्याबद्दल जाणून घेऊया सविस्तर व अधिक माहिती. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही आता या ठिकाणी पूर्व भारत, ईशान्य भारत आणि दक्षिण भारतात सुधारली आहे. 15 ऑगस्ट नंतर पूर्व, ईशान्य आणि दक्षिण भारतात कांद्याच्या बाजारभावात चांगली तेजी येणार आहे आणि त्याचबरोबर याला उत्तर भारत सुद्धा साथ देणार आहे. म्हणून आपल्या पावन मायभूमीत म्हणजे आपल्या राज्यात सुद्धा कांदा बाजारभाव वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. ती कशी समजावून सांगतो. दक्षिण भारताचा विचार केला तर दक्षिण भारतामध्ये केरळमध्ये कांदा दर 3500 पार आहेत. इतर ठिकाणी कांदा बाजारभाव 2000 किंवा त्याच्या थोडेसे वर आहेत. पूर्व भारतामध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला बऱ्याच बाजार समित्यांमध्ये 2000 पार तर काही ठिकाणी 2500 पार आणि ईशान्य भारतामध्ये कांद्याचा बाजारभाव सरासरी 3000 पारच दिसत आहे. उत्तर भारतामध्ये आत्तापर्यंत श्रावण सुरू होता, जो की 9 ऑगस्टला संपणार आहे. त्यानंतर तिथं सुद्धा मागणी वाढून सरासरी कांदा बाजारभाव पातळी 15 ऑगस्ट नंतर 2000 व 31 ऑगस्टपर्यंत 2500 पार जाणार आहे. आणि सोबतच बांगलादेशची कांदा खरेदी सुद्धा 15 ऑगस्ट नंतर सुरू होण्याची शक्यता आहे. जर या सर्व कारकांचा विचार केला तर 15 ऑगस्ट नंतर आपल्या राज्यात सुद्धा कांदा बाजारभाव वाढायला सुरू होईल. आणि त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट काय आहे की या सर्व घडामोडींसोबत या ज्या गोष्टी आहेत तर त्याच्यामुळं मागणी आणि पुरवठ्यात कुठंतरी आपल्याला गॅप हा या ठिकाणी 15 ऑगस्ट नंतर दिसायला सुरू होणार आहे. आणि त्याच्यामुळं चिन्ह संकेत मिळत आहेत की आता कांद्याच्या बाजारभावातील जी मंदी आहे ती आता संपली आहे, दबाव संपलाय आणि 31 ऑगस्टपर्यंत जर कांदा बाजारभाव सुरुवातीला 2000 व त्यानंतर 2500 पर्यंत आले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. आता मग 31 ऑगस्टपर्यंत कांदा बाजारभाव 2500 पार गेले तर आपण विक्री करायचं का थांबायचं? तर लक्षात घ्या, 15 ऑगस्ट नंतर जेव्हा केव्हा कांदा भाव 2000 पार जातील त्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री सुरू करायची आहे. टप्पा कसा ठरवायचा, काही जण 2000 ठरवतील, 2500, 3000, 3500 असा आपल्या आपल्या पद्धतीनं आपण 200-300चा 400-500चा फरक ठेवून टप्पा ठेवायचा आणि प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायची, ज्यामुळे होणार आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.